आहोत आता एकदम फेमस असलेलं ते कोलोनचं Christmas market त्या ठिकाणी आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता किती डेकोरेशन केलेलं आहे, खूप सारं. आणि अजून आपल्याला आत जायचंय सगळं एक्सप्लोअर करायला आणि आपण इथं भरपूर गोष्टी ट्राय करणार आहोत आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही हे सगळं.
नमस्कार मंडळी, साडेसात वाजलेले आहेत आणि अजून अंधार आहे आणि आम्ही जात आहोत सुपर मार्केटला, ते म्हणजे ग्रोसरी आणण्यासाठी, कारण रात्री आम्ही लेट आलो आणि काहीच ग्रोसरी आणलेली नव्हती, म्हणून आम्ही आता लवकर उठून तयार होऊन जातोय. किर अंधार आहे आणि खूप धुकं आहे, आम्ही बॅटरी लावून चाललोय. हे बघा जर्मनीमधील सकाळ. तर मंडळी आम्ही इथं पोचलेलो आहोत. इथं काही शॉप्स आहेत, बघू ओपन आहेत का. हे क्लोजच आहे, पण काही काही ठिकाणी लोक दिसत आहेत, बघू शकता. हे बघा. सकाळ मस्त आहे, थोडीशी थंडी आहे पण आहेत. ते ओपन आहे असं म्हणता येते. येस, ओपन आहेत. तर इथं आपण आलेलो आहोत, मस्त गरम गरम झालेलं आहे आणि इथं खूप सारे ऑप्शन्स. अर्चना ते आवरत आहेत, घरी आहेत. तोपर्यंत म्हटलं की आम्ही ग्रोसरी घेऊन जाऊ. बॉटल घेतलेले आहेत आम्ही. मग चिदारवालं हे ह्याचंवालं चांगलं राहील ना, मोठंवालं. तर मंडळी आम्हाला इथे जर्मन सुपर मार्केटमध्ये हे ॲम्स्टरडॅमचं चीज भेटलेलं आहे आणि ॲम्स्टरडॅम तर खूप फेमस आहे चीजसाठी. येस, तर आम्ही हे घेतलेलं आहे चीज, दोन पॅकेट, एक पास होणार नाही, ठीक आहे. हे वालं. तर ह्या काही आम्ही एकदम गरजेच्या गोष्टी म्हणजे आता सकाळ ब्रेकफास्टसाठी काही घेतलेलं आहे.
ग्रोसरीसाठी लवकर जायचे, जितक्या लवकर जाईन तेवढ्या लवकर आमचे प्लेसेस जे आहेत ते एक्सप्लोअर करून होतील.
मगापासून ही ग्रोसरी ग्रोसरी म्हणते, पण नेमकं ग्रोसरी काय, दो एक दिवसासाठी चाललोय आणि ग्रोसरी काय घेताय असं तुम्हाला कदाचित प्रश्न पडत असेल. पण कसं आहे मित्रांनो, दूध आहे, ब्रेड आहे, ह्या अशा गोष्टी ज्या नाश्त्याच्या पदार्थ आहेत त्या आपण घेतलेल्या आहेत.
बरोबर.
हलाका हालाकी आम हालाकी
अरे कहना क्या चाहते हो?
हालाकी आमच्याकडे आमच्याकडे किचन नाही आहे एअरबीएनबीमध्ये. फर्स्ट टाईम असं झालेलं आहे की आमच्या एअरबीएनबीमध्ये किचन नाही आहे, पण
हम्म.
पण ज्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत जसं की मायक्रोवेव्ह असेल, जे काही भांडी वगैरे लागणार म्हणजे आपले कप असतील, डिशेस असतील, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या लागतात त्या.
हो का, तुम्हाला सांगण्याच्या नादात आम्ही ना रस्ता चुकलेलो आहे, याचं पण आम्हाला गांभीर्य नाही आहे, कारण मॅडमकडे दिलेला आहे मॅप.
लेफ्ट साईडला जायचं. तर मंडळी आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही कुठं थांबलोय. इथं विला आहे, त्या विलामध्ये आम्ही थांबलेलो आहोत. साईडला दुसरं आहे. येस, तर हे वाला आहे जिथं आम्ही थांबलोय. तर हे आहे. मंडळी, अमित दादांनी केलेला आहे चहा, तो पण आमचा जुगाडू चहा बघू शकता. कपड्याची केलेली हे गाळण. आणि आम्ही जो चहा केलेला आहे ना ॲक्च्युली तो इथं केलेला आहे ह्या मायक्रोवेव्हमध्ये बाऊल यूज करून.
हा चालेल, हा तिसरा आणि नंतर
आमचा बाऊल आहे, चहाचं भांड आहे.
येस, हां, हे आमचं चहाचं भांड आहे,
नको, तो दे इकडे मला. नाही म्हणजे वर दोन्ही साईडला पाहिजे असेल तर दोन्ही साईडला लाव.
जर्मन बाऊल.
नाही वर वर पण चालेल, कुठे पण लावलं एक्स्ट्रा.
आणि इथं चालले आहेत पुरणपोळी आहेत जे की स्पेशली अर्चनाने करून आणलेले आहेत घरून. आणि इथं ब्रेड चाललंय लावणं, इथं अर्चना लावते बटर त्याला. मंडळी आपण रेडी झालेलो आहोत आणि आता जाणार आहोत बाहेर. तर हे असं बाहेरचं आहे, पण अजूनही धुकं आहेच. साडेनऊ वाजलेले आहेत आणि ही अर्चना तयार झालेली आहे.
तिकीट काढणार आहे ट्रेनमध्ये चढल्यानंतर, असं पण व्यवस्था आहे. आणि इथे इथं आपण सिलेक्ट करू शकतो लँग्वेज. लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर मग आपला टाइम तिकीट पण घेऊ शकतो आपण, म्हणजे एका दिवसाचं cologne बोन किंवा प्राईस स्टेट असं असेल.
मंडळी आता आम्ही इथून वर जातोय. इथे कलरफुल असे स्टेप्स आहेत आणि ते समोर ना हे कॅथेड्रल आहे आणि इथंच आम्हाला जायचं आहे. तर हे इथलं ट्रेन स्टेशन आहे आणि बघू शकता सगळे टुरिस्ट आहेत. आणि आता आपल्याला एक्झॅक्ट समोर जायचं ना, इथून आपण सगळे जे प्लेसेस आहेत ना ते वॉकिंग डिस्टन्सवर असल्यामुळे ना चालत चालतच करणार आहोत. वाव, थोडंसं जवळून दाखवते. तर हे कॅथेड्रल आहे आणि खूप फेमस आहे इथलं. आणि सकाळ आहे तरी इतकी गर्दी आहे, तर संध्याकाळी तर जास्तच होणार आहे.
फोटो नाही माझा कशात.
आपण आलो आहोत cologne ला. तर cologne मध्ये एक कॅथेड्रल आहे आणि ते आहे माझ्या मागे आणि ते एक शापित चर्च आहे. शापित चर्च यासाठी की ह्याच्या मागे असं इतिहास आहे की ते अजूनपर्यंत कधीच पूर्णपणे बांधून झालेलं नाही आणि ज्या वेळेस ते पूर्णपणे बांधून होईल त्यावेळेस हे जग नष्ट होईल, अशी त्याच्या मागे एक भाकड कथा किंवा एक मिथ म्हणू शकतो, तर ते आहे.
मंडळी, ह्या कॅथेड्रलच्या समोरच ट्रेन स्टेशन आहे आणि चांगली म्हणजे कनेक्टिव्हिटी पण आहे. आणि आता आम्ही पुढे चाललोय. हा इथला आजूबाजूचा परिसर आहे. हा समोरचा पार्ट आहे मंडळी. पण ॲक्च्युली आर्किटेक्चर ना खूपच सुंदर आहे, खूपच. पण हे बेल्जियम सारखं दिसतंय ना, थोडंसं बेल्जियम सारखं आर्किटेक्चर दिसतंय याचं.
हं. तेव्हा ते किती भारी वाटत.
आणि तिकडे चला आपण जिथं ते वाजवत आहेत. हो.
काय आपले फोटो काढायचे?
पाण्यात येते आपल्याला.
तर मंडळी, आता आपण एंटर करणार आहोत एक्झॅक्ट म्हणजे ऍक्च्युअल मार्केटमध्ये. तर आता जे आपण बघितलं तिथे सुरुवात होती, आता आगे आगे देखो होता है क्या.
पण जोक मारत नव्हते, आता मारते.
<laughs> काय काय
माझ्यावर राहून तू शिकलीस का नाही?
जोक मारायला.
हो, जोक मारायला. You help me look for snacks? बायको, अरे हे एकतीस तारखेपर्यंत आहे.
हो वा.
आपण आहोत आता एकदम फेमस असलेलं ते cologne चं Christmas market त्या ठिकाणी आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता किती डेकोरेशन केलेलं आहे, खूप सारं. आणि अजून आपल्याला आत जायचंय सगळं एक्सप्लोअर करायला आणि आपण इथं भरपूर गोष्टी ट्राय करणार आहोत आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही हे सगळं करायला.